हॅलो फ्रेंड्स, कालच मी ठाण्यात आले. मला haircut करायचा होता आणि हायलाईट करायचं होतं आणि त्यासाठी मी माझ्या भावाच्या सलूनमध्ये आले आहे. Salon twenty one family salon. त्याने हायलाईटसाठी मला कलर चार्ट दाखवला. मी त्यातला कॅरमल ब्राऊन हा कलर चूज केला. त्याने सगळ्यात पहिले माझे केस मस्तपैकी ड्रायरने ड्राय करून घेतले आणि लगेच त्याने कलरिंगला म्हणजे हायलाईट करायला सुरुवात केली. स्वप्नील माझ्या काकांचा मुलगा, त्याने हिरानंदानी इस्टेटमध्ये हे नवीन सलून ओपन केलं आहे. तीन एक वर्ष झाली त्याला सलून चालू करून आणि त्याला एकदम छान प्रतिसाद इथे मिळतो. तो आणि त्याची मिसेस असे दोघे मिळून हे सलून चालवतात. त्याच्याकडे आठ नऊ जणं म्हणजे कामाला पण आहेत, ब्युटिशियन्स आहेत किंवा haircut किंवा हेअर ड्रेसर म्हणून बरीच मुलं कामाला आहेत. स्क्रीनवर मी त्याचा नंबर शो करणार आहे. त्यांनी लगेचच कामाला सुरुवात केली. पहिले कलरिंगचं मग हायलाईट करण्याचं काम त्याने लगेच स्टार्ट केलं, कारण ते हायलाईट्स केल्यानंतर ते एक पंचेचाळीस ते मिनटं ते एक तास तसंच ठेवावं लागतं सुकण्यासाठी, नंतर मग हेअर वॉश करतात. असं नवीन नवीन ट्राय करायला मला खूप आवडतं. haircut तर मी सहा एक महिन्यात करतच असते. लास्ट टाईम जेव्हा मी हायलाईट केलेलं तेव्हा पण मी स्वप्नीलकडूनच करून घेतलेलं आणि खूप छान दिसत होतं ते पण. हे पण बघूया आता कसं वाटतंय. इथे मी सलून ट्वेंटी वनचा नंबर शो करतीये. तर तुम्हाला काही केसांना काही करायचं असेल, हेअर ट्रीटमेंट्स काही द्यायच्या असतील किंवा haircut असतील वेगळे किंवा काहीही ब्युटी म्हणजे चेहऱ्यासाठी फेशियल्स, त्याच्याकडे तीस पस्तीस प्रकारचे फेशियल आहेत. तर तुम्ही नक्की याला कॉन्टॅक्ट करा आणि या सलूनला नक्की व्हिजिट करा. स्वप्नील आणि त्याची मिसेस रुचिता दोघे मिळून हे सलून अतिशय छान सांभाळतात. ते दोघेही उत्तम हेअर आर्टिस्ट आहेत. हेअर वॉश करून झाल्यानंतर त्याने कंडिशनर लावलं आणि कंडिशनर लावल्यानंतर त्याने मस्त मसाज केला. एकदम भारी वाटत होतं तेव्हा. हेअर कलरचे पण त्याच्याकडे सगळे इंटरनॅशनल ब्रँड्स होते. त्यातला शॉस्कॉफ ह्या ब्रँडचं हायलाईट मी करून घेतलं. आणि लगेचच रुचिताने haircut करायला सुरुवात केली. मी म्हटलं, रुचिता आज haircut तू करून दे. मला माहीतच होतं की ती खूपच छान haircut करते, कारण ते दोघे पण हेअर स्पेशलिस्ट आहेत.
कसा वाटला माझा haircut आणि highlight केलेला नक्की कमेंट करून कळवा आणि स्वप्नीलच्या या Salon twenty वनला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तिने छानपैकी मला केस सेट करून दिले आणि ती म्हणाली की झिरो मेंटेनन्स आहे, तुम्ही पण घरी असे सेटिंग किंवा तिने मला एक ट्रिक दाखवली की ते कसे कर्ल्स येतील. मला पण haircut खूप आवडला आणि हायलाईट केलेला जो कलर होता तो पण खूप सेटल वाटत होता. स्वप्नीलनी मला नेल आर्ट पण करायला सांगितलं. एक नवीन ने जेलची नेल पेंट आली आहे, ती मी ट्राय केली. त्याच्यावर स्पार्कल्स वगैरे लावून घेतले आणि मी घरी जाण्यासाठी निघाले. आजचा पूर्ण दिवस स्वप्नीलबरोबर आणि त्याच्या फॅमिलीबरोबर घालून मला तर खूप मस्त वाटलं. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.